नमस्कार मंडळी, Kathaa Rangh by Sanika या कथामंचावर तुम्हा सर्व कथाप्रेमींचं मनापासून स्वागत. या कथामंचावर आपल्या मनातलेच अनेक भावरंग म्हणजेच प्रेम, मत्सर, माया, कुचेष्टा, राग, लोभ, जिज्ञासा, कपट, त्याग इत्यादींवर आधारित असलेल्या कथा मी वाचते आणि तुम्ही श्रोते म्हणून त्याला उत्तम प्रतिसाद देताय. यातच माझं यश आहे. तुम्हीही माझ्यासारखेच कथाप्रेमी असाल तर या कथामंचावरील कथा ऐका आणि आवडल्यास या चॅनेलला सबस्क्राईब करा. त्याचप्रमाणे त्या लाईक आणि शेअरसुद्धा करा. या चॅनलवर येणाऱ्या कथांवर तुमचे कमेंट्स, रिप्लाय, व्हॅल्युएबल सजेशन आणि सपोर्ट यामुळे हे चॅनल खूप छान ग्रो होते आणि या चॅनलवर नवीन नवीन कथा आणण्यासाठी मला हुरूप येतो आहे. अशाच नवीन नवीन कथा ऐकण्याचा आनंद घ्या. तुमच्या या प्रतिसादाबद्दल मनपूर्वक आभार. चला ऐकूया आजची कथा. कथेचे नाव आहे प्रतीक्षा आणि लेखिका आहेत शैलजा राजे. सावित्री आडावर धुणं धुत होती. थोरली जाऊ बाळंतीण होती. दोन मुलींच्या पाठीवर मुलगा झाला होता. घरात आनंदी आनंद झाला. धाकटीही माहेरी गेली होती बाळंतपणासाठीच. मधली सावित्री थोरलीनंतर 4 वर्षांनीच घरात आलेली. थोरलीची कूस लवकरच उजवली होती. 4 वर्षात तिला आता हे तिसरं मूल होतं. धाकटी आता वर्षापूर्वीच वयात आली होती. जाणती झालेली होती. 17वं चालू होतं लग्नात. एवढी गोड नवरी कुणालाच नको होती. एकट्या सासूखेरीज. सासूच्या माहेरचीच होती. गडगंज श्रीमंती होती घरची. मनासारखा हुंडापांडा करणी सवरणी मिळाली होती. त्यातच वर्षाच्या आत तिला कुशीत बीज अंकुरलं होतं. मोठी नि धाकटी दोघी सासूच्या मर्जीतल्या. मोठा लेक हाफिसर होता. अव्वल कारकून झाला होता. लवकरच मनसब मामलेदार झाला असता. धाकटा शेतीवाडीकडे बघत होता. बापाच्या शब्दात होता. आईच्या पदरात होता. मधल्याचीच तरा वेगळी. पुण्याला कॉलेजला पाठवला. तिथं नानं थेरं केली. 2 वर्षाचं शिक्षण सोडलं आणि नाही त्या धंद्याला लागला. टिळक, रानडे, हा न तो, त्याच्या तोंडी अभ्यासाऐवजी हीच नावं. नीट मार्गाला लागावा म्हणून लगीन लावून दिलं. चांगल्या घराची श्रीमंताची मुलगी नको म्हणाला. मला गरिबा घरचीच लेक करायची, हाच धोशा. शेवटी आईने माघार घेतली. शेजारच्याच गावी अंबू गोरी गोमटी करून घेतली. पण घरानं तिला आपली अशी म्हटलीच नाही. आता 5-7 वर्ष झाली होती लग्नाला, पण अजून घराला तिचं प्रेम वाटत नव्हतं.
गरिबाघरची होती ती. अशा मोठ्या घरी विनासायास आपली लेक पडतेय याच आनंदात माहेरची माणसं. तीही त्याच समाधानात. पाहायला आलेल्या माणसातले चिरंजीव माणूस कोणतं हे जेव्हा काकूने दाखवलं तेव्हा अंबूच्या मनात आनंदानं उधाण आलं. 14वं वर्ष होतं. भलंबुरं कळायला लागलं होतं. त्या नजरेतलं तेज क्षणात तिच्या भावूक डोळ्यांनी टिपलं होतं. आनंदानं तिनं आईच्या कुशीत झेप घेतली होती. सासरी आली ती उमेदीनंच. कामाची तिला सवय होतीच. तिला त्यांचं दुःख नव्हतं. तिची ज्याच्याशी गाठ पडली होती तो तर तिच्यावर प्रेमाचा वर्षाव करीत होता. पहिल्या भेटीच्या दिवशीच त्यानं तिला खूप गोष्टी सांगितल्या होत्या. काही कळल्या, काही मुळीच समजल्यासारख्या नव्हत्या. पण एवढं उमजलं, आपलं माणूस वेगळं आहे. आणि ते वेगळेपणच मनाला अधिक भावलं. जीव सुपाएवढा झाला. त्या पहिल्या भेटीत तो म्हणाला होता, तुझं नाव सीता ठेवावं असं आईला वाटत होतं. पण मला सीता नको होती. सावित्री हवी होती. हुशार, चतुर, यमाशी वाद घालणारी, त्याला आपल्या चतुर बुद्धीनं जिंकणारी. तिला सत्यवान सावित्रीचं आख्यान माहिती होतं. आपल्या पतीचे प्राण परत मिळवणारी सावित्री तिला माहिती होती. पण तिचा आणि आपला तसा इथे संबंध काय? तिनं भारावून थरथरत्या पापणीनं जमेल तितकं वर पाहायचा प्रयत्न केला. दृष्टभेट झाली तसा तो हसला. तिला केवढा धीर आला, विश्वास वाटला. त्यानं विचारलं, तुला वाचता येतं? थोडं थोडं. आजीला भागवत वाचून दाखवीत असते रोज. कधी रामायण, कधी महाभारत, पण अडखळतच. आत्ता वाचायची सवय ठेव. मी कसं वाचतो ते ऐक. मी रोज तुला काहीतरी वाचून दाखवीन. ऐकशील? हो, तिने हळूच पण हसत उत्तर दिलं. आणि मी इंग्रजी शिकवणार आहे तुला. तुला इंग्रजी यायला हवं. शिकशील? इंग्रजी? साहेबाची भाषा? आजी काय म्हणेल? ती गप्प राहिली. त्यानं पुन्हा विचारलं, आवडेल ना? नाही कसं म्हणायचं? तशी सवयच नव्हती. मग समोर तर प्रत्यक्ष पती. त्याची आज्ञा मोडायची? असं पाप जन्माजन्मांतरी तरी घडू नाही देवा. तिनं मनातल्या मनात देवाचं नाव घेतलं आणि समोर बसलेल्या आपल्या दैवताकडे खालच्या नजरेने पाहत म्हटलं, आपण सांगाल ते मी ऐकीन. असं नाही. मनापासून शिकलीस तर लवकर शिकशील. जुलूम जबरदस्तीने काय साधणार? ती गप्पच राहिली. तो उठून उभा राहिला. तिच्या छातीत धस्स झालं. दार उघडून बाहेर जाणार का चिडून मारतील? ती धपापत्या उरानं कशीबशी उभी राहिली आणि मग एकदम काकुळतेने म्हणाली, मी मी आवडीने सारं शिकेन, आपण शिकवाल ते. तो गरकन वळला आणि चटकन त्यानं तिला आपल्या छातीशी धरलं. ती कोवळ्या पालवीसारखी थरथरत होती. आडावर धुणं धुता धुता सावित्रीला तो पहिला दिवस की रात्र आठवत होती. गेल्या 7-8 महिन्यात हेच सारं आठवून ती जगत होती. असं किती दिवस जगायचं? थोरल्या जावेच्या तान्ह्याचे कपडे ती हलक्या हाताने धुत होती. जणू ती त्याला न्हाऊच घालत होती. त्याची हनुवटी, मुतेरी धुण्याचं काम तिचंच होतं. त्याचंच काय, सगळ्या घरादाराचे कपडे तीच धुत होती. तिनंच धुणं पाणी, केरवारे सारे करायचे असं सारं ठरूनच गेलं होतं. लग्नानंतर सावित्री एक दोन वेळा जेमतेम माहेरी गेली असेल. तो घरी असताना तिलाच माहेरी जाणं नको असायचं. दिवसभर काम करून थकली की त्याच्याजवळ बसून धडे गिरवत होती. My name is Savitri Digambar Joshi असं एवढं तिला लिहिता यायला लागलं होतं. आपल्या मनानं ती शेणानं सारवता सारवता बोटानं जमेल तशी जमिनीवर जावांची, सासूचं, दिराचं नाव काढीत राहायची. एकदा थोरल्या जावेने ते पाहिलं. सासूला सांगितलं. सासू कडाडत आली. तिच्या पाठीत धपका घालत म्हणाली, दरिंदरमेली, जमिनीवर शेणानं रेघोट्या काढतेस? पाणच्याच? आईशीनं काही शिकवलं नाही की काय? माहेरचं दरिद्र इथे आणू नकोस. खबरदार पुन्हा पाण्याच्या रेघोट्या मारशील तर. कर्जबाजारी नाही व्हायचंय आम्हाला. तेवढ्यात तो बाहेरून आला. आईचं कडाडणं चालू होतं. त्याने विचारलं, काय झालं? बायल्या, बायकोसमोर मला विचारतोस? बेशरमपणाचा कळस झाला हो दिगू तुझा. सावित्रीला वाटलं आता शब्दाला शब्द वाढणार. तो काहीतरी बोलायचा आणि 8-8 दिवस तिला सर्वांची बोलणी खायला लागायची. कधीतरी ती त्याला म्हणायची, आपण शब्द कशाला वाढवीत बसावं? मग काय खोटंनाटं ऐकून घ्यावं? मी ते सहन करणार नाही. अन्याय सहन करू नका असं आम्ही शिकलोय पुण्यात. पण हे पुणं नाही. ती पटकन बोलून जायची आणि मग धास्तावून त्याच्याकडे पाहायची. तो हसायचा आपल्या नेहमीच्या लकबीनं. मग बोलायचा, खरंच ते मी विसरलोच. घरात खूप जाच व्हायचा. गरिबीवरून तर घडीघडीला तिला ऐकून घ्यावं लागायचं. सासूबाई स्वयंपाक करायच्या. जाऊ बहुतेक नवऱ्याच्या नोकरीच्या गावी असायची. पण इथं आली की सासूबाईच्या हाताखाली जाऊच असायची. हिला मग परसू सावरण्याचं, भिंती सावरण्याचं काम सांगितलं जायचं. सासूसुना जेवायला बसायच्या. हिनं बाहेर कष्ट उपसत राहायचं. मग सासूबाई कडाडून अंगावर यायच्या. मेंगळ मेलं, अख्खा स्वयंपाक झाला, तिनं जेवण करणं उरकली तरी चार हात सावरणीचे चाललेत.
उठा आता, घ्या गिळून. मग शेण पोतरायला उशीर होतो. आणि पोतेरं झालं की लाकूड खुपसून ठेव. दादाला वेळेवर लागतं सगळं. दिगूसारखा उनाड नाही तो. सारवणं पुरं करून ती हातपाय धुवायची. सासूच्या बोलण्यानं भूक शमून जायची. पण त्याची आठवण यायची. त्याच्याच उष्ट्या ताटात तिला वाढून ठेवलेलं असायचं. एखादी चांगली भाजी, कुठं तुपाचा गोळा पोळीच्या तुकड्याखाली झाकलेला असायचा. आधी तिला तो पानात असे सारे का टाकतो ते कळायचंच नाही. पण मग एक दिवस सासूच बोलली, मोठा आलाय बायकोच्या प्रेमाचा. आम्ही काय तिला पोटभर देणार नाही की काय म्हणून पानात टाकतोस? ऐकलं ना तिला पोट भरल्यासारखं तृप्त तृप्त वाटलं. पण अलीकडे त्याच्या पानात फारसं नसायचंच. मग तिला कळलं, आपल्यासाठी त्यानं काही ठेवू नये म्हणून त्याला वाढण्यातच हात आखडता झाला आहे. तिच्या वाटेला यायच्या भाताच्या खरपुड्या, ताकाचं पातळ पाणी, शिळं पाकं ती सारं सहन करत होती त्याच्यासाठी. तो तिच्यावर माया करत होता. तिच्या बुद्धीचं कौतुक करत होता. म्हणायचा, मला अशीच बायको हवी होती. आडाचं पाणी काढता काढता सावित्रीच्या डोळ्यातलं पाणीही रहाटाच्या कळशीवर ठिपकलं. एवढी माया करणारा, कौतुक करणारा तो असा कसा एकदम निघून गेला तिला न सांगता? सकाळी न्याहारी करून बाहेर पडला तो आलाच नाही. घटकाभर त्याची वाट पाहून मामनजी म्हणाले, वाडा आम्हाला, दिगूची वाट पाहण्यात अर्थ नाही. आज कापणी करायला घेतलीय. मामनजी व धाकटा दीर जेवून उठले आणि शेतावर गेले. तरी तो आला नाही. वाट बघून थोड्या वेळानं सासूबाईही जेवल्या. ती कशी जेवणार कुणी सांगितल्याशिवाय? दिवस उतरणीला गेला तरी तो आला नाही. रडून रडून डोळे मुठीसारखे झाले. सगळं घरही अस्वस्थ झालं. आई तोंडानं लेकाच्या नावानं बडबडत होती आणि रडतही होती. मामनजी चार ठिकाणी चौकशी करून आले. धाकटा गाडी जुंपून गड्याला घेऊन शेजारच्या गावी व तिच्या माहेरीही जाऊन आला. कुणालाच तो भेटला नाही. कुणाशी काही बोलला नव्हता. सासू तशाही परिस्थितीत तिलाच घालून घालून बोलत होती. तुझ्याशी चांगला गुलूगुलू बोलत होता, काहीतरी सांगितलंच असेल ना गं? तिला त्याचंच तर दुःख होतं. त्याला जायचं तर खुशाल जायचं. तिने अडवलं नसतं. फार तर मी पण येते म्हणाली असती. पण असं चोरून, तिला न सांगता सवरता, किती गोड बोलणं, साखर पेरणी नुसती. सगळं वरवरचंच. धुणं धुताना काय काय आठवत होतं. तिनं पोहरा परत विहिरीत सोडला. त्याला वर काढायला वाकली तर तिच्या पाठीवर एक लहानसा खडा पडला. तिने दचकून मागे पाहिलं.
खड्याला एक कागद गुंडाळला होता. तिने इकडे तिकडे पाहिलं. लांब आमराईत कुणीतरी झपाझप चाललं होतं. कोण ते? जाता जाता त्या कुणी एकदाच वळून पाहिलं आणि भराभर चालायला सुरुवात केली. तिने हात पदराला पुसले आणि पटकन तो खडा उचलला. तिथं तो कागद वाचणं अशक्यच होतं. जावेची मोठी मुलगी तिथंच खेळत होती. 4 वर्षाच्या त्या मुलीला नाना चौकशा करायची सवय होती. आपल्या काकूच्या मागे मागे असायची, पण तेही कुणाला आवडत नव्हतं. वांजोटी होती ना ती. पोरांच्यावर तिची सावली नको पडायला. सासू तर पाण्यात पाहत होती. नवऱ्यानं टाकलेली हा शिक्का तिच्या माथी बसला होता. तिला वाटायचं हे खरं नाहीये. एवढं तरी सांगायला त्याने एकदा यावं. आपण टाकलेली बायको नाही याची तिला खात्री होती. हक्काची कष्टाला मोलकरीण मिळाली म्हणून सासूने तिला माहेरी हकललीच नव्हती. आणि ती तरी माहेरी कशी जाणार होती? त्यांच्यावर आणखी भार. एखाद्या मौल्यवान वस्तूसारखा तिने तो खडा लुगड्याच्या केळ्यात ठेवला. कधी नि कसा वाचू इकडं तिचं सारं लक्ष लागलं होतं. उगाचच तिला वाटलं होतं तो त्यांचाच निरोप असणार. तो गेल्यापासून तिचं झोपणं माजघराच्या कोपऱ्यात असायचं. काळोख गुडूप. कंदील असायचा तो बाळंतिणीच्या खोलीच्या पुढे. पुढच्या ओसरीत टांगता पितळी दिवा. त्याचा उजेड पुढल्या बैठकीत जायचा. पुढलं दार लावायचं काम धाकट्या दिराचं. तोच आकडीचा तो दिवा काढून आणायचा. तो काढायच्या आधी जमलं तर पटकन वाचून घ्यायला हवं. तिचा हात सारखा केळ्याला तो खडा चाचपायचा. मामंजी दीर जेवायला बसले. ती बैठकीच्या खोलीत आली. कुणी जेवायला बसलं की तिनं तिथंच थांबायचं नाही. तिची अघोरी नजर त्यांना लागायची म्हणून. सारं ती सोसत होती. करणारच काय होती? गोळाभर अन्नासाठी इथंच राहायला हवं होतं. अखेर तेच तिचं घर होतं. चुलीतलं लाकूड चुलीतच जळायला हवं हे तिला माहिती होतं. तिने थरथरत्या हातानं तो खडा बाहेर काढला. हळूच कागद सोडला. घाईघाईने नजर फिरवली. त्यानंच लिहिलेला तो चिटोरा होता. तिला परमानंदाचा ठेवा मिळाल्याचा आनंद झाला. तो सुखरूप होता. देशाच्या कामासाठी त्यानं घर सोडलं होतं. तिला भेटायला तो लवकरच येणार होता. कधी ते नव्हतं लिहिलेलं. न का लिहेना, पण येणार होता. तिला विसरला तर नव्हता. गेल्या 3-3.5 वर्षात जे प्रेम त्याने दिलं, जो विश्वास दिला तो अनाठायी नव्हता. सासूनं आणखी कुणी वांजोटी म्हटलं की ती हिरमुष्टी व्हायची. कधीकधी त्याच्या कुशीत शिरून रडायचीही. तो समजूत काढायचा, म्हणायचा, बायकांना मूल झालं म्हणजे त्यात त्यांचं इतिकर्तव्य का? मी वेगळा आहे, तूही वेगळी हो. आमच्या वहिनीसाहेबांना कुठं मूल झालंय?
कोण वहिनीसाहेब? सर महादेव गोविंद रानड्यांच्या आईंना. मोठे आहेत ते. मी 2-4 वेळा गेलो होतो. खरं? कुणाबरोबर? माझ्या मित्राबरोबर. विनायक सावरकर त्यांचं नाव. मग तो काय काय सांगायचा. देशाला स्वातंत्र्य मिळायलाच हवं असं मोठ्या आवेशाने सांगायचा. त्याच्याकडे पाहताना तिला मग तो वेगळाच वाटायचा. आता त्याची ती 2 ओळींची चिठ्ठी वाचून तिला एकदम त्याचा तो चेहरा आठवला. कोणतं काम अंगावर घेतलं कुणास ठाऊक. आणि तो खडा मारणारा कोण होता? एक एक नवलच बाई यांचं. गेल्या 8-10 महिन्यात त्यांचा काहीच ठावठिकाणा समजला नव्हता. म्हणून नाही म्हटलं तरी घरावर उदासपणाची काळी सावट पडलीच होती. जावेला मुलगा झाला म्हणून सध्या घरात आनंदाचं वारं वाहत होतं. तिलाही वाटलं, खरंच आपला पुतण्या पायगुणाचाच. 2 महिन्यात ते सुखरूप येणार आहेत हे ते कळलं. ही गोष्ट घरात सांगितली तर किती बरं वाटेल सर्वांना. सासूबाई आपल्या राग राग करतात, पण त्यांच्या आवडीचा पदार्थ काही त्यांनी पानात घेतलेला नाही गेल्या 8-10 महिन्यात. त्यांनाच सांगावं का? पण कसं? कुणी सांगितलं म्हणतील? खड्यांचं सांगितलं तर अगोचर आहेस असं बोलतील, नाही तो आळ घेतील. तिला काहीच सुचत नव्हतं. ही बातमी कुणाला तरी सांगावं असं तिला फार फार वाटत होतं. आनंद जसा कोंडून राहिला होता मनात, तो मोकळा करायला हवा, पण कसा, कुणापाशी? आणि एकदम तिच्या नकळत तिला रडू फुटलं. ती एकटीच भान विसरून बैठकीच्या खोलीतल्या खांबाला मिठाळून रडत होती. धाकटा दीर जेवून बाहेर आला. सावित्रीवहिनी अशी एकटी रडताना तो प्रथमच पाहत होता. दिगूदादा गेलाय म्हणून वहिनी कष्टी असणारच. शिवाय आपली आई तिला किती छळते तेही तो पाहत होता. पण तरीही वहिनींना हे असं हमसून रडताना त्याने प्रथमच पाहिलं होतं. आत आईला ऐकू जाणार नाही अशा हलक्या आवाजानं त्यानं हाक मारली, सावित्री वहिनी. ती दचकली. चटकन खांबापासून दूर झाली. घरात त्यातल्या त्यात एक धाकटा दीर कधी तिला हिडीस फिडीस करत नव्हता. मुळात फारसा बोलायचाच नाही, पण कधी बोलला तर त्यात विकार नसायचा. याला सांगू? पण त्यानं हळूच म्हटलं, दिगूदादाला किमान पक्षी तुमची तरी काळजी वाटायला हवी. असा कसा तो?
भाऊजी, ते सुखरूप आहेत. येणार आहेत. कधी येतायत कुणास ठाऊक. दिराला वाटलं वहिनी केवळ आशेने बोलतेय. त्याला तिची दया आली. तो स्वतःशीच बोलल्याप्रमाणे बोलला, आला तर आम्हाला नको का आहे? पण कुणास ठाऊक येतोय का नाही. तिच्या मनात भीतीचा गोळा उठला. न मेली भिंतीवरची पाल नेमकी चुकचुकली. सत्य सत्य रामाची वाचा असं काहीतरी बोलावंसं वाटलं नाही तिला. त्या पालीचा, दिराचा, सगळ्या जगाचाच राग आला तिला. त्या रात्री तिला भाताचा घास काही गेला नाही. अलीकडे अन्नावरची वासनाच उडाली होती. पण कष्ट करून करून दमल्या जीवाला नकळतच आपल्या पोटाची खळगी भरावीच लागत होती. मुळात गारडून झालेलं शिळंपाकं अन्न बेचवच लागायचं. पण पाण्याच्या घोटाबरोबर ते गिळत राहायची. त्या रात्री नीट झोपही आली नाही. एरवी भुईला पाठ टेकली की डोळे मिटायचे. कधीतरी उत्तर रात्री स्वप्न पडायचं त्याचंच. पण आज झोपच नाही तर स्वप्न कुठून पडणार? लुगड्याच्या केळात तो कागद जपून ठेवला होता. त्याच्यावरून सारखा हात फिरवत होती. भावोजी काही का बोलेनात? ते येतो म्हणालेत म्हणजे नक्की येतील. स्वतःच्या मनात रात्रभर समजूत घालीत होती. ती कागदाची चिटोरी तिने गुपचूप आपल्या लुगड्याच्या घडीत ठेवली. ते लुगडं त्यानंच एकदा पुण्याहून आणलं होतं आणि सासूनं गहजब केला होता. झाडलोट करायला ती त्याच्या खोलीत जायची. त्याच्या पुस्तकावरून हात फिरवायची. तिच्यासाठी आणलेली इंग्रजी गोष्टीची छोटी छोटी 2-3 पुस्तकं होती. पण तो गेल्यापासून त्यांना हातच लावता येत नव्हता. आज ती झाडायला खोलीत आली. मन लावून तिने खोली साफ केली. ते केव्हाही येतील. ही पुस्तकं वाचून काढली पाहिजेत. नव्या हुरूपाने ती कामाला लागली. दिवस कधी संपला कळलंच नाही. कधी नाही ती रात्री ती पुन्हा वर गेली. एक पुस्तक घेऊन आली. उशाशी ठेवलं. बाळ रात्री उठला की जाऊ कंदील मोठा करायची. त्या उजेडात वाचता येईल हा तिचा अंदाज. पण एक अक्षर दिसलं नाही. एक दिवस वाया गेला. कधी येऊन उभे राहतील त्याचा नेम नाही. रोज हेच घोकत होती. काम करताना त्या दोन ओळी जपासारख्या मनाशी बोलत होती. दिवस जात राहिले, महिने उलटले. मोठ्या आणि धाकट्या जावांची बाळंतपणं ती करतच होती. त्यांच्या मुलांच्या मुंजी झाल्या आणि सासूबाई गेल्या. छळ कमी झाला होता, पण जावांचा तोरा वाढला. ती फक्त कष्ट उपसणारी न बदल्यात गोळा अन्न मिळणारी राहिली. तेवढंच तिचं समाधान होतं. तो आता आला तर ती त्याला पुस्तकसुद्धा वाचून दाखवणार होती. त्याचे ते तेजस्वी डोळे कसे हिऱ्यागत लकाकतील असं ती मनाशी म्हणत होती.
मामंजी गेले. थोरले दीर मामलेदार होऊन नोकरीतून मोकळेही झाले. पुतण्यांची लग्न झाली. घरात जावई आले, सुना आल्या. पण आला नाही तो. सर्वांनी आशा सोडली होती. तिनं नाही. तिचा विश्वास होता एक दिवस ते येतील, खोटं बोलणार नाहीत. कुणी टाकलेली असं म्हटलं की ती चिडून म्हणायची, मी टाकलेली नाही, ते येणार आहेत, तसं कळवलंय त्यांनी मला. खोटं असेल तर ही पहा त्यांची चिठ्ठी. एवढंसं कसलं तरी चिटोरं ती पुढे करायची. त्याच्यावर एक अक्षर नसायचं, पण ती वाचून दाखवायची. पाठ झालं होतं सगळं कधीच. ती इंग्रजी पुस्तक वाचत होती. मराठी तर आता मुळीच जड जात नव्हतं. त्यांच्या इच्छेप्रमाणे मी खूप वाचलं, ती मनाशी म्हणायची. केसांच्या रुपेरी तारा झाल्या होत्या. कष्टानं देह शिनला होता. पण एवढी वर्ष तिच्या हिशोबातच नव्हती. तो खडा, ती चिठ्ठी, तो आड, सारं संपलं होतं. पण ती तीच राहिली होती. दीर सांभाळत होते. जावा राग करीत होत्या, पण अन्न वस्त्र पुरवत होत्या. जगण्याचा एकच अर्थ तिला माहिती होता, त्याची वाट पाहायची. आणि तेवढंच तिच्या हातात होतं आणि तेच ती करत होती, हातात त्याचं जाडजूड पुस्तक घेऊन. श्रोते हो, आहे ना ही कथा आपल्यातलीच? ही कथा कशी वाटली हे कमेंटमध्ये नक्की सांगा. घेऊन येईन पुन्हा एकदा अशीच निराळ्या विषयातली नवीन कथा. तोपर्यंत नमस्कार.